Dharashiv किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी बनवणार आहे जेवताना तोंडी लावण्यासाठी एकदम खास असा पदार्थ मिरचू, एकदम झणझणीत आणि खमंग. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मिरचू बनवण्यासाठी आपण साहित्य पाहूया. एक वाटी मिरची घेतलेली आहे कापून, गावरान मिरची आहे. दोन लिंब घेतलेले आहेत कापून, थोडासा मोठा शेंगदाण्याचा कुट्टा, मीठ तुमच्या चवीनुसार आणि अर्धा चमचा जिरी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मिरचू बनवण्यासाठी मी टाकणार आहे दोन चमचे तेल, जिरी, फक्त जिरी टाकायची, मोहरी नाही टाकायची. गॅस पूर्ण बारीक केलेला आहे. जिरी तडतडली की टाकणार आहे आपल्या कापलेल्या हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर टाकणार आहे ह्या लिंबाच्या फोडी, हे शेंगदाण्याचा मोठा कुट्टा. मिरचू दहा ते पंधरा दिवस चांगला राहतो, फ्रीजमध्ये ठेवायचा पॅक बंद डब्यात. आता कोण कोण काय करतं, डाळ टाकून पण मिरची मिरचू बनवतं, पण ते जास्त दिवस टिकत नाही. हा मिरचू आपला पंधरा दिवस एकदम चांगला राहतो, जेवताना तोंडी लावण्यासाठी एकदम खमंग असा पदार्थ. त्याच्यामध्ये टाकणार आहे अर्धा ग्लास पाणी. पाच मिनिटं मीडियम गॅसवर ठेवणार आहे. पाच मिनिटात आपला मिरचू तयार होतो. पाच मिनिटं झालेले आहेत. पाच मिनिटानंतर आपण बघूया आपला मिरचू तयार झालाय का. तुम्ही बघू शकताय पाच मिनिटानंतर मस्त खमंग असा आपला मिरचू तयार झालेला आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी एक खास पदार्थ. आता गॅस बंद करते मी. तयार झालेली आहे आपली आजची रेसिपी खमंग मिरचू. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.